पकोडाला 3 कांदे घेतलेले आहे मी. याला असं कापून घ्यायचं, पातळ पातळ कापायचं. आज मी कांदा भजे बनवत आहे रेसिपी. कांदे कापून झालेले आहे, पातळ पातळ कांदे कापले. तर यामध्ये थोडं मीठ घालत आहे. याला पूर्ण असं मिक्स करून घेत आहे. त्याला आता कवर करून ठेवत आहे. अशा पद्धतीने कापले आणि यामध्ये मीठ लावून 5 मिनिट ठेवलं. चवीनुसार मीठ घातलं यामध्ये कांद्यामध्ये आणि हे 5 मिनिटं मी कवर करून ठेवलं होतं. आता यामध्ये बेसन घालत आहे. हे बघा, 1 कप बेसन घातलेलं आहे. हे बेसन टाकलं 1 कप आणि हे मिरची घेतलेली आहे कापलेली, 7-8 मिरच्या टाकलेल्या आहे. कोथिंबीर घालत आहे यामध्ये. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक पाऊण चम्मच ओवा घातला. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे कांदा भजी. याला असं परतून परतून घ्यायचं. छान कुरकुरीत भजे झालेले आहे. मस्त फटाफट नाश्ता, गरम गरम. हे बघा, मस्त कलर झालेला आहे, छान झालेले आहे. आपण हे पॉटमध्ये काढलेले आहे. याप्रमाणे सर्वच भजे काढून घ्यायचे. डिश तयार आहे. बघा, छान कुरकुरीत भजे झालेले आहे. मस्त नाश्ता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.